नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील धसवाडी येथे सापडली मगर. रेस्क्यू ऑपरेशन करून वन्यजीव संरक्षण संघटना व वन विभागाला मगरीला पकडण्यात आले यश. अहमदपूर तालुक्यात मगरी सापडण्याच्या घटनेत होत आहे वाढ. ढाळेगाव धसवाडी रोडवरच्या कडेला असलेल्या एका डबक्यात साठलेल्या पाण्यात आज दिनांक तेरा बुधवारी दुपारी चार वाजता वनविभागाचे कर्मचारी व वन्यजीव संघटनेचे कार्यकर्ते, गावकरी यांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन करून मगरीस पकडण्यात यश आले आहे. काही दिवसापूर्वी अहमदपूर तालुक्यातील एस्तार येथे मन्याड नदीपात्रात मगर दिसून आली होती, पण ती नदीपात्रात असल्याने तिला पकडण्यात आले नाही. परंतु वनविभागाने नागरिकांना सावधान करत नदीपात्राजवळ जाताना काळजी घेण्याचे आवाहन करणारे फलक लावले होते. परवा रात्री धसवाडी रोडवर ही मगर काही जणांस दिसली होती. त्याची कल्पना वन विभागाला दिल्यानंतर आज सकाळी सात वाजता ढाळेगाव धसवाडी रोडच्या कडेला असलेल्या डबक्यात ही मगर दिसून आली. गावकऱ्यांनी तिच्यावर नजर ठेवून संबंधित वन विभागाला याची सूचना देऊन अहमदपूर येथील काही कर्मचारी सध्या प्रशिक्षणावर बाहेरगावी असल्याने उदगीर येथील काही कर्मचारी, अहमदपूर येथील काही कर्मचारी व वन्यजीव संरक्षण संघटना उदगीर, वाईल्ड कन्झर्वेशन संस्था लातूर यांच्या मदतीने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने ही मगर पकडण्यात आज यश आले आहे. या मोहिमेत वन विभागाचे कर्मचारी केसाळे, गडकर, वन्यजीव संरक्षण संस्थेचे सचिव बाबा सय्यद, आशिष कलुरे, भीमाशंकर हेंगणे, गाडवे, मनोज पाखरे, फेरोज कादरी, आकाश बोयने, काना पांचाळ, सुनील कांबळे यांनी या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. त्यांना गावकऱ्यांनी मोलाची साथ देऊन अखेर ही मगर जेरबंद करून वन विभागाच्या ताब्यात दिल्याने गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. दूर त्यांच्या मनातील भीती दूर झाली असून शेतशिवारात रात्रीच्या वेळी पाणी देणे व अन्य कामे करण्यासाठी आता मनात शेतकऱ्यांच्या धाकधूक राहणार नाही. याबद्दल या मगरीविषयी वन्यजीव संरक्षण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आमच्या दर्शकासाठी देत आहोत, पहा.
इकडे यांच्या शिवारातील मगर सापडली आहे. हे कोणतं गाव? ढाळेगाव धसवाडी रोड, अहमदपूर तालुका. उदगीरची टीम हा मगर अ, उदगीरची आणि लातूरचे हे दोन्ही टीम मिळून रेस्क्यू केलेली आहे. काही मित्र अहमदपूरचे, आपल्या शिरूरचे पण आहेत. हा मगर रेस्क्यू करून वन विभागाच्या सुपूर्द केलेली आहे.
साधारणतः हे मगर किती किलो वजनाचे असेल?
अ, सर, हे मगर जवळपास एक क्विंटल पन्नास किलोचे जवळपास आहे अंदाजे.
आता हे मगर नर आहे का मादा?
हे सर नर आहे, नर नर असू शकते, कारण त्याचं पोट अ, थोडं छोटं आहे.
नर. आता रेस्क्यू केलेली मगर आता हे कोणत्या ठिकाणी सोडण्यात येते, म्हणजे तलावामध्ये, डॅम मध्ये किंवा प्राणी संग्रहालय?
ते वन विभाग वन विभाग वन विभाग वन अधिकारी हे मगरीला सोडतात. आणि हा टीम आमची जे रिस्क्यू केलेली आहे आमच्या वन्यजीव रक्षक सेवाभावी संस्था उदगीर असा आमचा टीमचं नाव आहे, आमच्या संस्थेचं नाव आहे.
हा.
आणि त्याच्यामध्ये लातूरची एक अ, संस्था आहे, wild life conservation society Latur.
लातूरची संस्था आहे.
आता हे म्हणजे जे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही रेस्क्यू ऑपरेशन असेल तर ते तुम्हालाच पाचारण करतात.
हो,
जवळपास तर आम्ही जातो सर. परवा आम्ही पडले धरलेले तुळजापूरमध्ये, वडगाव लाखमध्ये
तुळजापूर तुळजापूर वडगाव लाखमध्ये पकडलं.
आजपर्यंत तुम्ही जिल्ह्यामध्ये किती ऑपरेशन केलेले आहेत?
हे चौदावी आहे.
चौदावी ऑपरेशन केलेले आहे.
सात.
आणि वन विभागाच्या तर्फे बी आम्हाला भरपूर सहकार्य भेटलेलं आहे. आणि बाबा बाबा सय्यद जे वन्यजीव रक्षकचे संस्थापक आणि संस्था चालक आहेत, त्यानंतर सगळी टीम आहे.
ग्रामस्थ
त्यानंतर आमचे मनोज काकडे आणि परत काय ना मनोज पाखरे, परत काय कानार पांचाळ, शिरूरकर आकाश भोईकर, परत मी स्वतः फिरोज खादरी उदगीर आणि बाबासाहेब आशिष कल्लुरे जे आमचा जे सदस्य आहे ते मगरीसोबत गेलेला आहे, त्यांच्या सगळ्याचा सहभागाने हा रेस्क्यू आम्ही सक्सेस केलेला आहे.
मनोज पाखरे, पाखरे पाखरे, काना पांचा, आकाश बोल, आशिष आशिष कल्लूर.
आणि गावकऱ्यांनी बी भरपूर साथ दिला आम्हाला, याचा बी आम्ही धन्यवाद करू.
गावकऱ्यामार्फत कोण बोलणार आहे? काका, तुमचं काय मत आहे?
हा. आम्ही सकाळपासून अं, सगळ्याला फोन करून आम्ही इथं प्रा- पाचारण केलं आणि सकाळपासून इथं थांबलो होतो. सकाळी सात वाजल्यापासून इथं बरेचसे दोनशे लोक हजर होते. सगळ्याच्या सहकार्यानं जेसीबी बोलवून ही वनरक्षक विभागाचे सगळे अधिकारी येऊन, अं, वन्य जीवन रक्षकाचे अधिकारी येऊन ह्याने सहकार्य करून पकडून त्याच्या ताब्यात दिले आहे.
वन्यजीव रक्षक वन विभाग.
अच्छा, आता हे जे मगर आहे संध्याकाळी आपल्या प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिसली होती, त्यानंतर आपण न्यूज लोकशाही भारतवर ही बातमी प्रकाशित केली होती.
हा, दिसली होती म्हणते
त्याच्यानंतर शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं का नाही?
पस पसरलेलं होतं. संध्याकाळी पाणी देणारे शेतकरी म, शेताकडे जाऊ शकत नव्हते, अशी परिस्थिती झाली.
आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
आता समाधान झालेत शेतकरी सगळे.
म्हणजे तुम्ही रेस्क्यू टीमला धन्यवाद देणार?
धन्यवाद, धन्यवाद.
चालेल.
ठीक.